नमस्कार, Reshma Kitchenमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत पारंपरिक किंवा जे आम्ही लहानपणी आईच्या आई जशी बनवून द्यायची ना आईच्या आई, तर त्याच पद्धतीने आईही आम्हाला त्याच पद्धतीने बनवून द्यायची. आणि गाव म्हटलं, गाव खेडा म्हटलं की असं काही जास्त दुकानं वगैरे तेव्हा जवळजवळ असायची, लांब जायचं तेव्हा ते आणायचं. आणि उपवास म्हटलं की आपल्याला कसं काही ना काही, आता आपण उपवासाला काही वेपर्स वगैरे खाऊ शकतो, तसं ते नसायचं, जे घरी बनवू तेच खायचं. मग त्यामुळं आई काय करायची आम्हाला जात्यावरती वरी जी असते ना, तर आता आपण भगर म्हणजे ती वरीचा तांदूळ भेटतो आपल्याला, तर तो वाईट असतो. तर वरी जी असायची ना जात्यावरती भरडून त्याचा रवा करून रवा वगैरे द्यायची आम्हाला. तसंच एक मस्त अशी डिश आहे जी तुम्हाला मी आज शेअर करणार आहे. आणि चला म्हटले आता नवरात्र पण आलेले आहे, तर नवरात्रीमध्ये सारखंच आपल्याला तेलकट तिखट असं खाऊन खाऊन कंटाळा आलेला असतो, किंवा कंटाळापेक्षा एक काहीतरी वेगळं हवं असतं. तर तुम्हीही या पद्धतीने ट्राय करा, तुम्हालाही आवडेल ही बासुंदी. कशी बनवणार आहे, कशापासून बनवणार आहे. तर हे पहा, आपल्या घरच्या वस्तूंपासून इतकी मस्त अशी टेस्टी आणि घट्टसर अशी बासुंदी आपली रेडी आहे. तर तुम्ही पण पहा आणि तुम्ही पण या नवरात्रीमध्ये करून पहा आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. इतकी सुंदर पहा किती दिसायला मस्त दिसते, घट्टसर अशी. आणि याच पद्धतीने देवालाही नैवेद्याला अशीच खीर. हे पहा, इथे मी घेतलेले आहे एक कढई. तर आपल्याला बनवायचे आहे कढईमध्ये. तर इथे तुपाचा वापर वगैरे आपल्याला काही करायचा नाही आहे, साधी सिंपल पण मस्त अशी आपल्याला इथे बासुंदी तयार करायची आहे. तर याच्यासाठी मी ए अर्धा लिटर इतका दूध आणि पूर्ण तापवलेलं दूध आहे, तर त्याची साई मलाई जी असते तर ती आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करून घ्यायची आहे. कारण त्याने ना दाटसरपणा असा येतो. ज्यावेळेला आपण घरी जी बासुंदी बनवतो तिला हे जसं दाटसरपणा येतो तसा या बासुंदीला पण दाटसरपणा आला, खायला मस्त आणि क्रीमी पण मस्त होते. तर इथे मी घेतलेला आहे साबुदाणा. तर साबुदाणा आपल्याला ना काही भाजायचा नाही, नॉर्मल जो आपण साबुदाणा घेतो तोच घ्यायचा आहे आणि तो फक्त आपल्याला धुवून वापरायचा आहे. दूध आपण गरम होण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. तर इथे साबुदाणा आपल्याला साधारण खिचडी करतो ना त्यावेळेला खूप सारा साबुदाणा लागतो, कारण ते आपण सुकी खिचडी करत असतो आणि आपल्याला इथे बनवायची आहे बासुंदी. तर बासुंदीच्या प्रमाणात आता ही जे जेवढा साबुदाणा मी साधारण तीन ते चार आपण जे पोहे खातो ना त्याच चमच्याने घेतलेला आहे.
तर याच्याने आहे ना एक वाटीपेक्षा खूप म्हणजे एक ते दोन माणूस इतकं खाऊ शकतं, इतकं होते ती बासुंदी याच्याने. तर मी चार चमचे इतके इथे साबुदाणा वापरला आहे, धुवून घेतलेला आहे. दूध पण आपला मस्तपैकी गरम होत आलेलं आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला ते ओतून घ्यायचं. आणि मग काय करायचं, चमच्याने दूध गरम झालं ना चमच्याने हलवून घ्यायचं, नाहीतर साबुदाणा जसं जसं भिजायला सुरुवात होते ना दुधामध्ये गरम, तर तो तळाला चिकटण्याची शक्यता असते किंवा तळाला लागण्याची शक्यता असते. तर अधूनमधून असं ना आपल्याला त्या साबुदाणा हलवून घ्यायचा आहे, जेणेकरून कढईच्या तळाला आपला साबुदाणा लागला नाही पाहिजे. मग जर साबुदाणा लागला नाही पाहिजे म्हणायचं म्हटलं तर नंतर आपल्याला तेवढं आपल्याला हे करून घ्यायचं हलवून आधीमध्ये. आणि कोणतंही तुम्ही काम करत बसलात तरी ते होऊन जाते, एवढाही वेळ लागत नाही तिला की आपल्याला खूप सारं काम करायचं आहे आणि ती राहिली आपल्याकडनं. असं नाही की ती गॅसवरती ठेवून द्या, तुम्ही चमच ठेवा, गॅस बारीक करा, फक्त अधूनमधून ती आपल्याला एकदा चमचच्या साहाय्याने इथे हलवून घ्यायचे आणि दाटसर होऊन द्यायचे. जर तुम्ही खूप प्रमाणात किंवा खूप क्वांटिटीमध्ये बनवणार असाल तर अजून थोडीशी त्याच्यामध्ये आपल्याला साबुदाणा वाढवायचा आहे. साबुदाणा तो शिजला ना त्याचा पूर्ण पाणी होतो, पाणी झाल्यानंतर त्याची क्वांटिटी वाढते, त्यामुळं बासुंदीलाही दाटसरपणा त्याने येतो आणि जो दूध आहे तो आटतोच ना थोडाफार, मग तो आटल्यानंतर तो आणि साबुदाण्याची ती पेस्ट असे एकदम मस्त असं त्यांचा टेक्स्चर असं दाटसरपणा फ्लफी टाईप ना त्यांना तयार होतो आणि इतकी मस्त अशी बासुंदी होते. कारण ही बासुंदी आम्हाला लहानपणापासून माहिती आहे. आणि उपवासाला आपण विलायची पावडर खात नाही, जर जे खात असतील त्यांनी ते ॲड करू शकता किंवा तुम्ही ड्रायफ्रूट्स. आता हे मी जसे आम्हाला आई द्यायची लहानपणापासून तसे मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये तुम्हाला जे ॲड करायचं आहे म्हणजे इथे तुम्ही एक्स्ट्राचं नाही पण फक्त काजू बदाम हे जे उपवासाला आपण खातो तेच ॲड करू शकता इथे. आणि विलायची पावडर तुम्ही खात असाल तर ॲड करू शकता. आता हे आपलं झालेलं आहे, तिथे ऊन आलं होतं त्यामुळे मी उतरून घेतली गॅस बंद करून, कारण पूर्ण साबुदाणा आपला शिजलेला आहे, मस्त अशी दाटसर पण आलेलं आहे. खूप काही वेळ लागत नाही किंवा तासन तास आपल्याला तिथं ठेवून द्यायचे. थोड्या वेळाने तो दूध आपला पुन्हाच पूर्ण असं दाटसरपणा यायला सुरुवात होते. आता याच्यामध्ये साखर म्हणाल तर तुम्ही तेवढं गोड खात असेल तेवढं वापरू शकता. तर इथे साधारण तीन ते चार चमचे एवढीच मी साखर वापरली आहे, कारण जास्त गोड असं मी वापरलं नाही, कारण उपवासाला कोणी एवढं गोड असं खात नाही, त्यामुळं लिमिटमध्ये मी तीन चार चमचे वापरले. आणि ही एवढी अशी बासुंदी आपली तयार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तो पण सांगा आणि तुम्ही करून पहा. आणि गरम असल्यामुळे साखर आपल्याला पुन्हा ते गॅसवरती ठेवायचे आहे, किंवा साखर विरघ असं काही नाही, ते गरम असल्यामुळे साखर आपणच त्याच्यामध्ये मेल्ट होऊन जाते, विरघळून जाते. त्यामुळे एक्स्ट्राचं काय आपल्याला गॅसवरती पुन्हा त्याला ठेवायचं नाही. तर अशी ही बासुंदी खायला पण मस्ती, व्हायला पण पटकिनी आणि झटपट. कोणी पाहुणे आले आणि समजा त्यांचा उपवास असेल तर उपवासासाठी साबुदाणा आपल्याकडे भिजलेले नाही, तर इतके सुंदर असं ऑप्शन आहे की झटपट आपण बनवून त्यांना देऊ शकतो आणि नक्की त्याही पाहुण्यांना आवडेल. तेही म्हणतील की वा, किती सुंदर अशी बासुंदी बनवली आणि तीही इतक्या झटपट की बाहेर आपण बोलतोय नाही तर इकडे तयार होऊ शकते, इतक्या पटकीने होणारे आहे. तर तुम्हाला कशी वाटली ती पण सांगा. तुम्ही तुमची घरी लहान मुलं असतील तर त्याही मुलांना तुम्ही देऊ शकता, कारण साबुदाणा भिजल्यानंतर तो खूप मऊ होतो आणि मुलंही सहजासहजी ते गिळू शकतात. तर त्या पद्धतीने तुम्ही मुलांनाही देऊ शकता. इतका गा दाटसर पण आलेला आहे. तर तुम्ही पहा किती मस्त दिसायला दिसते आणि इतकी सुंदर अशी बासुंदी तुम्हीही करून पहा. चला तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आता.